आद्या जेव्हापासून स्कूलला जायला लागली आहे ना, सगळ्यात जास्त मोठा मला प्रश्न पडतो तो म्हणजे तिच्या डब्याला काय द्यायचं. रोज एवढं सकाळ सकाळ एवढं कन्फ्युजन असतं ना, काय सांगून. हा जो पसारा दिसतोय किचनवरचा त्यामुळेच आहे, कारण माझं आधी ठरलेलंच नसतं की तिला उद्या डब्यामध्ये काय द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी उठल्यापासून माझ्या डोक्यात चाललेलं असतं की तिला काय द्यायचं आहे, काय द्यायचं आहे. या विचारात एवढा उशीर होतो आणि त्यानंतर ठरतं की हे हे देऊयात. तर आज मिठाचं अशी बेसन पोळी केली होती आणि चपाती. ॲक्च्युली तिला तिखट पण आवडत नाही, तिला भाजी आणि चपाती असं वेगवेगळं खातासुद्धा येत नाही व्यवस्थित. मग रोज पोहे, रोज खिचडी भात हे रोज रोज कधी द्यायचं. मग आज बेसन पोळी आणि चपाती दिली होती. आणि खरंच मला खूप मोठा प्रश्न पडतो, त्याच्यामुळे मला उशीर होतो जायला. आज तर एवढा उशीर झाला होता तिला स्कूलला जाण्यासाठी. आधीच टिफिनला पण उशीर झाला, ती उठले पण उशिरा आणि स्कूल बस खाली येऊन थांबली होती आणि मॅडम आंघोळच करत होत्या. मग अर्धीच आंघोळ घातली आणि तशीच तिचं आवरलं आणि मग तिला स्कूलला पाठवलं. त्यानंतर माझं आवरून हॉटेलवरती गेले. आज तिला सर्दी पण झाली होती. तिचे केस बघा, तेल लावायला सुद्धा सकाळी वेळ भेटला नाही तिची स्कूल बस आल्यामुळे आणि तिचे लाड चालले होते. आज बुलढाण्यावरून आपले फॉलोअर्स आपल्या हॉटेलवरती जेवायला आले होते आणि रात्रीचे 12 वाजले तरी अजून आद्या जागी आहे, त्यामुळेच तिला रोज स्कूलला जायला लेट होतं, एवढं उशिरा झोपते.